महाराज की जय, भवानी भारत माता की जय, श्रीराम जय जय श्रीराम. ठाणे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार नरेशजी म्हस्के यांच्या रोड शो रोड शोला उपस्थित सर्व महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, बांधव, भगिनी आणि सर्व मित्रांनो, खरं म्हणजे ठाणे हा शिवसेना भाजपा महायुतीचा बालेकिल्ला. गेले अनेक वर्ष या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये केलेली विकासाची कामं आपल्या समोर आहेत. आणि आज मी आपल्याला सांगू इच्छितो की या ठाणे लोकसभा मतदारसंघ हा विकासामध्ये नंबर एक ला राहिलेला आहे. आज आपण पाहतोय चांगले रस्ते, फ्लायओव्हर, मेट्रो, एअरपोर्टचं काम सुरू आहे, हॉस्पिटल होत आहे, तलाव सुशोभीकरण होत आहे, अनेक आपले गरजेपोटी बांधलेली घर, म्हणजे बरोबर गरजेपोटी बांधलेली घरं असतील, एफ एस आयचा मुद्दा असेल, शिवराम ये नव्हती ओ शिव त्यांना पाठवतो शिवराम, एफ एस आयचा मुद्दा असेल, जे जे काही मुद्दे आहेत विकासाचे ते मुद्दे हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सोडवल्याशिवाय राहणार. शेवटी सर्वसामान्यांचं सरकार, गोरगरिबांचं सरकार, हे भूमिपुत्रांचं सरकार, हे सर्वांचं सरकार. आणि म्हणून या नव्या मुंबईमध्ये संपूर्ण राज्यामधून लोक काम करतात. मार्केट आपलं मोठं आहे एपीएमसी, तिथे मोठ्या प्रमाणावर माथाडी कामगार काम करतात. आगरी, कोळी, भूमिपुत्र, सर्व समाजाचे लोक. विजय चौगुले आपला वडार समाज मोठा इकडे, आगरी, गुजराती, मारवाडी, जैन, उत्तर भारतीय सगळे सगळे हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, शीख आहेत, ईसाई आहेत, सगळे आहेत.
सगळ्या जातीपातींनी हा भरलेला नवी मुंबई आणि ठाणे लोकसभा मतदारसंघ हा मोठा मतदारसंघ. अगदी नव्या मुंबईच्या एका टोकापासून मीरा भाईंदर पर्यंत हा विस्तीर्ण असा लांब पर्यंत पसरलेला ठाणे लोकसभा. आणि म्हणून या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक मान्यवरांनी नेतृत्व केलंय. आपले पूर्वीचे रामभाऊ म्हाळगी, त्याचबरोबर प्रकाश परांजपे, जगन्नाथ पाटील, राम कापसे असे अनेक लोकांनी या ठिकाणी नेतृत्व केले. आणि असा हा ठाणे लोकसभा ऐतिहासिक मतदारसंघ आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला, बाळासाहेबांचं प्रेम असलेला हा ठाणे लोकसभा. आणि म्हणून या ठाणे लोकसभा मतदारसंघाचं महत्व खूप वेगळं आहे. आणि त्याची संधी नेतृत्व करण्याची नरेश म्हस्के सारख्या एका कार्यकर्त्याला दिलेली आहे. आणि बाळासाहेब नेहमी म्हणायचे, कार्यकर्त्याला संधी दिली पाहिजे, कार्यकर्त्याला मोठं केलं पाहिजे. परंतु बाळासाहेबांनी कधी सत्तेचं पद घेतलं नाही. पण बाळासाहेबांच्या पश्चात काय केलं? सत्तेला हबापलेले लोक सत्तेच्या खुर्चीसाठी बाळासाहेबांचे विचार सोडले, बाळासाहेबांची भूमिका सोडली. आणि म्हणून आपण बाळासाहेबांच्या विचारांना पुढे जातोय. हे राज्य बाळासाहेबांच्या विचाराने आपण पुढे घेऊन चाललोय. आणि म्हणून या राज्यात सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम सुरू आहे. मला आनंद आहे की दोन वर्ष महायुतीने केलेलं काम आज तुमच्या समोर. या एकनाथ शिंदे, देवेंद्रजी, अजितदादा आम्ही घेतलेले निर्णय आपल्या समोर आहे. आज एकही निर्णय सगळ्या सर्वसामान्यांच्या हिताच्या बाजूने आपण सगळे घेतले. शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला, युवा, ज्येष्ठ सगळ्यांसाठी. आणि त्यामुळे आज राज्यात केलेलं दोन वर्षाचं काम, केंद्रात केलेलं दहा वर्षाचं काम, मोदीजींनी केलेलं दहा वर्ष जे काँग्रेसने पन्नास साठ वर्ष केलं नव्हतं, असं काम, या कामाची पोचपावती या निवडणुकीमध्ये नरेश म्हस्के तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार. आणि म्हणून आज आपण विकासाचा अजेंडा घेऊन जातो. आपण कुठलाही इतर राजकारण करत नाही.
जातीपातीचं राजकारण न करता केवळ विकासाचं राजकारण आपण करतोय. Development, development, development. आणि म्हणून मी सगळ्यांना सांगतो की काही लोक येतील आणि आपली दिशाभूल करतील, त्यांच्यापासून तुम्ही सावध राहा. संविधान बदलणार म्हणून सांगतात. बाबासाहेबांचं संविधान, जब तक सूरज चांद रहेगा, बाबा साहेब का संविधान कायम रहेगा. आणि म्हणून हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे लोक खाली डेवलपमेंट को तवज्जो दो, डेवलपमेंट को आगे हम लोग बढ़ा रहे हैं. और इसलिए जो लोग आएंगे वो मदद के लिए नहीं आते, कुछ भड़का के चले जाते और बाद में उनको अपना काम करके निकल जाते. लेकिन हर समय कुछ भी हो तो हमारे करता सुख दुख में शामिल हो अपनी है. आणि म्हणून.